आला होळीचा सण लय भारी, चल नाचू डंग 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 टक टक डिडिंग डंग डंग डिडंग टक टक डिड.
कॉस्ट्युम खरं तर हे कानिटकरांचे नाही आहेत, पण नव्या सुनेची इच्छा आहे म्हणून सगळेजण तयार झाले.
आम्ही रंगपंचमी या पद्धतीने साजरी करतोय. होळी ही कानेटकरांच्याच पद्धतीने केलेली आहे.
लीना म्हणजे दोन मेंबर आहेत, कारण लीनाला खूप गाणी येतात.
नाही, ते शब्द उचलू ना, फक्त आपण मध्ये मध्ये फक्त होली हे म्हणायचं की ते गाणं होळीचं झालं.
बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी शराबी हो गई.
भर पिचकारी.
भीगी मोरी सारी और रंग बरसे भीगे चुनर
वाली रंग बरसे.
आम्हाला याचा एक बोनस पॉइंट मिळेल.
बिंदादीन महाराजांची होरी आहे, त्यांनी स्वतः लिहिलेली, ही फिल्म मध्ये वापरली आहे.
काय आनंदाची उधळण म्हणजे आमची thipkyanchi rangoli, सुख दुःखाचं गुंफण म्हणजे आमची thipkyanchi rangoli.
होली है.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. होळी धुळवड सगळीकडे साजरी होते आणि अशात माझ्यासोबत आहे ठिपक्यांची रांगोळीची पूर्ण टीम आणि ते सगळे गप्पा मारण्यात बिझी आहेत, कारण त्यांना आपण एक टास्क दिलाय आणि हा टास्क आहे तो म्हणजे अंताक्षरीचा. होळी आहे आणि त्याच्यात गाणी नसली तर कसं होईल, म्हणून आपण आज एक टास्क खेळणार आहोत, तो म्हणजे अंताक्षरीचा. आणि अप्पू आणि शशांक अशी दोन टीम आपण पाडणार आहोत. सो कशी टीम पाडणार आहोत आपण? अंताक्षरी खेळणार आहोत.
शशांक आमच्या साईडला. हो, मग म्हणूनच त्याच्या टीम मध्ये आम्ही चल असं, पण ती
1 2 3 3 टीम तुमच्यामध्ये,
1 2 3 4 एक
मी इकडे जातो यांच्यामध्ये.
सुपाताई पण इकडे. नाही, मी 1 2 3 4.
यार
लीना म्हणजे दोन मेंबर आहेत, कारण लीनाला खूप गाणी येतात आणि शीतल पण दोन, म्हणजे तुमच्याकडे 2 4 5 5 जण आहेत आणि आमच्याकडे 4च आहेत.
बरं, हा.
हमार को माई दे दो, माई दे दो हमार को, हमार को माई इकडे, माई आहे, मी खुर्ची आणते, ये इकडे.
आपल्याला तीनच गाणी म्हणायची आहेत, सुरू करूया.
बरं, आपण हां, दोन टीम पडलेल्या आहेत. शशांकची टीम आहे आणि ही अप्पूची टीम आहे. आता आपण फायनली सुरू करणार आहोत आणि आपल्याला पिक the word करायचं आहे. एक गाणं सुरू करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातलं वर्ड शोधून फक्त होळीशी रिलेटेड गाणी आपल्याला म्हणायची आहेत. फक्त होळीशी रिलेटेड. ओके,
अंताक्षरी नाही म्हणत.
हा,
मग मुळात तू अंताक्षरी खेळायचं असं म्हणू नकोस.
Pick the word, pick the word.
Pick the word, त्याच्यावर ना फक्त होळी नाही, ते शब्द उचलू ना, फक्त आपण मध्ये मध्ये फक्त होली हे म्हणायचं की ते गाणं होळीचं झालं है ना. बाई, ही आमच्या टीम टीम मधली सेटलमेंट आहे. <laughs> चलो रेडी. हा, होली आहे.
स्टार्ट करूया पहिले. बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी, ले के प्रभु का नाम.
पण होळीचंच गाणं गायचंय.
म वरनं नाही, फक्त तुमचा टर्न आला असं.
होळीचं गाणं. अच्छा अच्छा, हाँ. इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया, दुगना नशा क्यों हो रहा है, आंखों से मीठा तूने पिलाया, ओ तेरी मलमल की कुर्ती गुलाबी हो गई, मनचली चाल जैसा नवाबी हो गई, तो बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी शराबी हो गई. हाँ, जीन्स पहन के जो तूने मारा ठुमका, तो लट्टू पड़ोसन की भाभी हो गई. गाणं संपलं.
पिक the word, गाणं संपत आलंय.
जो तेरी एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक कन्फ्युजन आहे. एकतर म हे
टर्न त्यांच्यासाठी होता म्हणून दोघांपैकी कोणी तर टर्न त्यांची.
जर शेवटच्या चार ओळी परत म्हणा ना. हा, ते एक जरा म्हणते तुम्ही.
तूने मुझे मारी तो सीधी सादी छोरी.
हो
ते वेगळी असते.
सब रंग लाई.
कोरा सैया जब
विश्वास ठेवा.
आए, सखियों ने मारी हो
मारी मारी बलम पिचकारी मारी.
बलम नाही, भर पिचकारी भीगी मोरी सारी हाय, तन
हा, पिचकारी मारी.
मोरीवरून एखादं.
बदन मोरा नाच धन दिन के दिन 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 के तन मन पिया.
के तन मन दिन के तन मन तो से नैना लागे रे, नैना लागे रे,
जाने क्या हो अब आगे रे,
वा.
नैना लागे रे, पिया तो से नैना लागे रे.
अरे ह्याच्यावर होळीचं विचार आहे ना.
आता
हा, बरोबर आहे.
सगळं
तुम्ही होळी हा कॉमन
आठव ना, काहीतरी होळीचं असणार.
<laughs>
भिकी भिकी चोरी चोरी बिली ते काहीतरी आहे.
आम्हाला एक पॉइंट एक्स्ट्रा मिळाला. आम्ही
रंगाचा शब्द असलेला चालेल हो ना? मग रंग मेरे रंग में म्हणा.
कुठली टीम तुझी? कुठली?
आम्हाला याचा एक बोनस पॉइंट मिळेल प्रेक्षकांना. आम्हाला याचा
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर
वाली रंग बरसे,
ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. होली है.
लाल मोहे रंग दो लाल के लाल.
रंग
हा.
रंग
रंग आलं, रंग आलाय, रंग आलाय प्रेक्षकांनो, रंग आलेला आहे. आमची टीम त्यांच्या टीमला मदत करते, सतत मदत करते, तरी सुद्धा आमच्यावर हे अलिगेशन होत आहेत. तुम्ही ठरवा रंग.
बरं.
लाल लाल नाही.
बरं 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 हो.
गाणं आहे ही बिंदादीन महाराजांची होरी आहे, त्यांनी स्वतः लिहिलेली ही फिल्म मध्ये वापरली आहे. सवाल
टेक्निकल काढलाय.
हे अगदी खरं आहे. हे कुठले महाराज म्हणालीस तू? हा, ते महाराज नाही, सिरियल ऐका, तेच आहे ते. क्लिअर आहे, झालंय आमचं. यांना काय दिलं आपण?
मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब दो, दो ना दो.
तुम्ही हे गाणं कन्सिडर करा.
बरं, ऍक्च्युली झालंय काय, होळीचे खूप सिलेक्टेड सॉन्ग असल्यामुळे त्यांनी रंग हा वर्ड पिक केलाय. बरं.
बरोबर आहे. जे ही म्हणाली ना ते काय कुणाचं आहे?
बिंदादीन महाराजांची रचना आहे.
रचना आहे ही.
अरे
आता तुम्ही कुठला तरी
बरं, आपण एक असं सॉन्ग घेऊया आता. दोन्ही टीम छान खेळतात, पण एक असं सॉन्ग घेऊया की एक छान होळीचं गाणं गा आणि एका टीमने डान्स करा. हे आपण एक शेवटचं सॉन्ग घेऊया. तुम्ही गाणं गा आणि एक डान्स करा.
लय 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 भारी मस्तीची पिचकारी, जोडीला गुलाल रे, टणा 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 गजान
परत,
नाचायचंय, नाचायचंय.
घालूया रे टा टा टा.
टाणा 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 टाणा.
चल घालूया, आला होळीचा सण लय भारी, चल नाचू डंग डंग डिडंग टक टक डिडिंग डंग डंग डिडंग टक टक डिडिंग. आम्ही मध्ये बीट बॉक्सिंग पण केलं, टक टक टुडुंग डिंग डिंग डिडिंग.
बरं, खूप छान धमाल केली आहे. होळीचा हा माहोल आहे आणि ठिपक्यांच्या रांगोळीच्या सेटवर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात होळी सेलिब्रेट होणार आहे, कारण वेगळ्या टाईपची होळी आणि सगळ्यांचे जर कॉस्ट्युम बघत असाल तर एकदम हटके कॉस्ट्युम आहेत आणि सगळे छान नटलेत. तर हटके रे <laughs> सुप्रिया ताई, तुम्हाला सांगेन एकूणच सगळ्यांच्या कॉस्ट्युम विषयी, आणि मी तुम्हाला धमाल करताना बिहाइंड the scene देखील पाहिले, तुम्ही खूप धमाल करता सगळेजण, तर त्याविषयी.
<laughs> कॉस्ट्युम खरं तर हे कानिटकरांचे नाही आहेत, पण नव्या सुनेची इच्छा आहे म्हणून सगळेजण तयार झालेत आणि मजा येते जरा काहीतरी वेगळे कॉस्ट्युम्स घालून दररोज साड्या नेसतोय तर. आणि बाकी धमाल करायला आम्हाला सांगायला नको, कारण सगळेजण असेच असतात, म्हणजे हे करताना सुद्धा, सीन करताना सुद्धा. बाकी सुवा बोल.
काय आनंदाची उधळण म्हणजे आमची thipkyanchi rangoli, सुखदुःखाचं गुंफण म्हणजे आमची thipkyanchi rangoli.
हो,
अजून एक शब्द म्हण काहीतरी, अजून एकदा यमक जोड.
काय हा सांग ना, सांग ना.
हा हा, रांगोळीतले विविध रंग म्हणजे.
म्हणजे thipkyanchi rangoli.
एक तर सगळ्यांना शुभेच्छा आमच्या सगळ्या टीमकडून, आणि दुसरं म्हणजे आम्ही रंगपंचमी या पद्धतीने साजरी करतोय. होळी ही कानेटकरांच्याच पद्धतीने केलेली आहे. काल आम्ही पुरण केलेलं आहे, वेलची बिलची घालून कटाची आमटी केलेली आहे. त्यामुळे आमचा होळीचं आणि रंगपंचमीचे दोन्ही सण आम्ही साजरे करतोय. आणि आमच्याकडे खरंच सेटवर पण सगळे सण छान पद्धतीने साजरे होतात. आम्ही पण सगळेजण इतकी माणसं असल्यामुळे जवळजवळ प्रत्येक दिवस हा सणासारखा साजरा होत असतो, त्यासाठी एक वेगळा सण यायची गरज नाही.
स्पेशल होळी आहे कारण ही आमच्या
शशांक आणि अप्पूची पहिली होळी आहे, त्यामुळे मजा करतोय आम्ही.
ग्रेट. तुम्हा सगळ्यांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि तुम्हा सगळ्यांनाही आमच्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Holi.